जिजामाताचं स्थान महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये हे अतिशय श्रद्धेचं आहे. जिजामातांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच घडवलं नाही, त्यांनी उभ्या महाराष्ट्राला घडवलं. आणि म्हणून एखाद्या ठेकेदार कंपनीचं नाव जिजाऊंच्या नावाने असेल, जिजामातांच्या नावाने असेल आणि ती संस्था जर भ्रष्टाचार करत असेल तर मी राज्य सरकारला सांगितलं की कमीत कमी निदान जिजामातेच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या कंपनीला ते नाव तरी वापरू दिलं नाही पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारने करावी, अशी मी जाहीर भाषणातही सांगितलेलं आहे आणि अनेकदा पत्रकारांना बाईट देतानाही सांगितलं. त्यामुळे आपणही या गोष्टीला सहमती दर्शवाल की नाही दर्शवाल? जिजामाताच्या नावाने एखादी संस्था असेल तर कसं काम असलं पाहिजे? जिजामातांचा जो आदर्श आहे त्या आदर्शाप्रमाणे काम आपण जर करत असू तर ते नाव दिलं पाहिजे. अशा प्रकारे खराब काम, बोगस काम, काम न करता पैसे काढणं, अशा कामासाठी कोणी जर ते नाव वापरत असेल तर याच्यासारखं दुसरं दुर्भाग्य काही नाही. युतीचं तुम्ही काय घेऊन बसला? मी तुम्हाला सांगतो, त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्या शिवसेनेचे आमदार शांताराम मोरे त्याच रस्त्यावर, वाडा रस्त्यावर उभं राहून त्यांनी घमेलाने खड्डे भरण्याचं काम केलं आणि त्यांनी त्या ठिकाणी बाईट दिली त्यांच्या विरोधात. आता त्यांच्या पक्षातलाच आमदार हा त्यांच्या विरोधात बाईट देतो आणि त्यांचीच मागणी होती विधान भवनात एलक्यूच्या किंवा लक्षवेधीच्या माध्यमातून की यांना ब्लॅकलिस्ट करा, यांच्यावर कारवाई करा. त्याच शांताराम मोरेंची होती. मग तो लोक महायुतीमध्ये असो नाही तर कशात असो, एखादा माणूस जर चुकीचं काही करत असेल तर निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. निश्चितपणाने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे, त्याच्या योग्य वेळी त्याची चौकशी सुरू होईल.